पालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांच्या आदेशानुसार मनपा हद्दीतील अनधिकृत बांधकामांविरोधात कठोर कारवाई करण्यात येत आहे. सोलापूर महानगरपालिकेचे आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांच्या आदेशानुसार मनपा हद्दीतील अनधिकृत बांधकामांविरोधात कठोर कारवाई करण्यात येत आहे. त्या अनुषंगाने दिनांक तीन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी उत्तर सदर बाजार येथील घनाते गॅलेक्सी येथे मनपाच्या पथकाने कारवाई केली. सदर ठिकाणी फ्रंट मार्जिनमधील दोन दुकाने तसेच पार्किंग क्षेत्रातील दोन दुकाने अनधिकृतपणे उभारण्यात आली होती. ही सर्व चार दुकाने मनपा प्रशासनाने निष्कासित केली आहेत. ही कारवाई उपसंचालक मनीष भिष्णूरकर व उपअभियंता नीलकंठ मठपती यांच्या मार्गदर्शनाखाली उपअभियंता तपन डंके यांच्या आधिपत्याखालील अतिक्रमण विभागाच्या सहकार्याने नगररचना विभागाकडील सहाय्यक अभियंता शकील शेख व कनिष्ठ अभियंता सलमान मणियार यांनी केली. सोलापूर महानगरपालिकेच्या वतीने शहरातील सर्व नागरिक व मिळकतधारांना आवाहन करण्यात येते की त्यांनी आपल्या मिळकतीवर अनधिकृत बांधकाम करू नये. मनपा प्रशासन अशा सर्व अनधिकृत बांधकामांवर नियमानुसार कठोर कारवाई करणार असून अनधिकृत बांधकामे कोणतीही पूर्वसूचना न देता निष्कासित करण्यात येतील असा इशारा देण्यात आला आहे.